त्या पार्वतीला फोन लावते, काय नाही माझ्या गळ्यात घालून काय माहिती. हॅलो, ए पार्वती, अगं ये ना इकडं तू. देव काय गळ्यात घालून दिलं माझ्या बेवडा तो बेवडा बेवडा नवरा घालून दिला माझ्या गळ्यात. हां, तेव्हा तर तुझं लय म्हणतो ती चांगलं ये मिटव पहिले ये देऊन बाई, माझं डोक्याला ताण झालाय, नाही तर मला संसार करायचा कंटाळा येऊन गेला पार त्यांनी. काय म्हणे दारू पित नाही, तो व्यसन नाही, पुडी खात नाही, आणि आता मटण आणि काय चिकन मागितो, काय मटण मागितो, काय दारू पिऊन येतो. हां, तू तू मला बोलायला लावूच नको, तू अजिबात काही बोलू नको, मी तुझं ऐकणार बी नाही. तू पहिले इथं ये, बाकीचं मला सांगू नको बाई. हे बाय, चिकन मटन खाण्यापर्यंत ठीक होतं, आता तर पार काय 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 करायला लागलं आणि काय काय मागायला लागलं, ते काय माझ्याकडून होत नाही बाई. तू म्हणे ना काही व्यसन नाही काही नाही, हे निर्व्यसन नवरा आहे म्हणे, काही उपयोगाचं नाही माहिती तो. मला सोडून द्यायचं, तू इथे येऊन पहिले भांडण मिटव माझं मला, बाकीचं नाही माहिती मला काहीच. हां, तू तेच सांगत आहे, तू इथे ये पहिले, बाकीचं नको सांगू बाई मला काही. हां, तू म्हणे लय चांगला आहे चांगला आहे, घरात येऊन पाय कसा उतानचीत पडलाय तो पिऊन. हं? मी काय रिकामी नाही संसार करायला त्या बेवड्याचा. ठेव लवकर येते इथली मिटव, हा वेळ येते सगळे लफडे भांडणे मिटव.
काय ग मोहिनी? काय काय सांगू राहिली तू? अगं अगं तू तू माझं ऐकून तर घे. अगं बाई, काय गिरणीच्या पट्ट्यावानी पट्टा सुटलाय तुझ्यावाला. अगं तू माझा एक शब्द तर ऐक ना बाई. हा, अगं सगळीकडे तेच झाले. 31st आहे ना आता, हे काय वर्षाचा शेवटचा दिवस. हां, त्याच्यामुळं केला असं एन्जॉय. काय बोलती? याच्या आधी पण असं घडलंय? मग तुम्हाला पहिलं का नाही बोलली? आ अगं आता या, आता तू ये म्हणती पण येऊ कशी ग सांग? एकटे बघ, हे पोरं एकटे घरामध्ये, तुझ्या मेवना पण नाही इथं, कशी येऊ ग? आई ग, आता बाई तू तर आता मला ते ना लय मोठा फासा टाकला बाई. बरं थांब, ते आमच्या शेजारच्या काकू आहे ना, त्यांना सांगते पोरांकडे लक्ष द्यायला. येते मी. हा येते येते, नको टेन्शन घेऊ, आले. हा ठेव. अगो बाई, ए येडी, काय झालं गं? अशी काय करू राहिली? मी आले ना आता, आले ना मी.
अशी संसाराचं वाटोळ केलं होतं माझं.
अगं ऐक ना, ऐक ना मोहिनी,
सांग मग नवरा नवरा म्हणून सांग बाई, काय काय घालून दिलं बाई तू.
मोहिनी ऐक ग तू माझं, तू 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 रडायचं थांबती का? मी काय काय झालं मला नक्की सांग.
मी कशी जाऊ आई बापाकडे, काय तोंड दाखवू त्यांना?
अगं, तू मला पहिलं सांग ना, झालं काय? तोंडाने सांग ना का अशी काय?
किती मारतो जोडतो तो मला माहितीये का? चिकन मटन बैलाची गायची कोणी हत्या करतं का? मला आणलं होतं चिकन खायला. सांग बरं, कुठे ये चिकन खाणं आपल्याला शोभतं का बरं आपल्या ह्याच्यामध्ये? मला तर नाही शोभत बाई. पिऊन खाऊन येणं.
तुम्हाला याच्या आधी का नाही सांगितलं? तुम्हाला तर आधी बोलली पण नाही का त्यांनी असं?
मी म्हटलं जाऊ दे, एकदा खाईल, दोनदा खाईल, तीनदा खाईल बाई, काय अर्थ झाली कटकट नकोच बाई मला आता. अजिबात नकोय मला नवरा आता.
मी तुला बोलले होते एखादं पोरगा जवळ ठेव, दोन्हीचे दोन्ही हॉस्टेलला नेऊन टाकले. बघितलं ना त्याला त्याला आता मोकळं झालं का नाही आता रान खेळायला?
काय काय बाई, मला वाटलं. नाही बाई, मी म्हटलं सुधरा सुधरा, का बाई सुधरत नाही तो माणूस.
बाई, तमाशा झाला बाई. मी काय वाईट होण्यासाठी केलं का ग मोहिनी?
नाही, वाईट वाटण्यासाठी गेलो बाई, पण तुला माहिती असेल बाई हे सगळं अगोदरचं. लय डोक्याला ताण द्या दारू दारूचं नशाच नको बाई मला, ही नको, नकोच नको, तो नवराच नको मला. नशा करणार.
पण अगं माझ्या मनात तसं काही होतं का? मला वाटत होतं का तुझं वाटोळं व्हावं म्हणून? जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, मी सांगते समजून.
ठीक आहे, सांग समजून बाई. मी नाही तर उद्या माझी बॅग भरते, निघून जाते बाई, मला नको बाई.
ऐक ह्या ऐक ऐक ऐक, मी एकदा समजून सांगते, दुसऱ्या वेळेस केलं ना त्यांनी नाही ऐकलं ना तर मी स्वतः तुला तुला आहे ना, मी स्वतः बॅग भरून घेऊन जाते मग, तर चालेल ना?
हम्म. ठीक आहे, चालेल.
मग जाऊ दे, टेन्शन घेऊ नको.
नाही.
मी बघते काय करतोय ते. हा.
चालेल, ठीक आहे.
मी तुला का लय माग होता का दाबायचा तिथंच क्वार्टरवरती चुपचाप.
बाई मग काय अवजड वाढले पिऊन आलं काय कोणाला आवडतं का माणूस? हं? माझ्या अंगावर पडलं तर मरण ना मी.
नाही
हं? कुठं मारते त्या मारायचा माणूस आहे का माणूस?
नाही बाई, पेल ते माणूस नाही नाही, येडबळ येतं त्याला.
मग पेला असला माणूस काय आवराचा का पेला असल्यावर? हं? मग काय
हे खरंय. जाऊ दे, नको टेन्शन घेऊ. ते बघ डोळे कसे केले लाल लाल.
काय करू मग आता माझ्या आयुष्यात माहीत पण.
बाई मोहिनी, लय तमाशा झाला बाई. अगं मी गेले करायला एक आणि झालं एक, आता काय सांगू.
सोडल्या बाशिंदाचं बाई, हे नको बाई, लय वाईट झालं डोक्याला माझ्या.
तेव्हा तर मी तुला म्हटले होते पण मग कसं आहे, मला वाटलं बा हाय बा मोठ्या घरचा मुलगा आहे म्हणून मी तुला बोलले. तू कशी, तू अशी एवढी सुंदर मुलगी, म्हटलं चांगल्या घरामध्ये गेली तर राणीसारखी राहशील म्हणून मी केलं ना ग.
नको बाई, मिटव मिटव बाई, तो मिटव. काय बाई मोठं घर नको बाई, त्याचं त्याला लक लागू त्याचं मोठं घर मला नको.
असं वाटायचं बा हाय पैसा अडकावाले.
एखाद्या भिकाऱ्या संग संसार करेल बाई, पण बेवड्या संग नको ग बाई मला, अजिबात नको नको.
अहो, तुला एक सांगू का? पैसेवाला आहे ना, त्याच्यामुळे त्याला माज आलेला आहे.
त्याचा पैसा नको आणि काय नको मला. तू त्याचं त्याला समजव काय काय नाही बघ, न ऐकत असेल सोडत असेल सगळ्या गोष्टी तर मी नांदत येत नाही तर मला लगेच सोडचिठ्ठी देईल, मोकळं करायला मग तिकडं. मला इच्छा मला नाही, मला बोलायची मला बोलायची इच्छा नाही, मला डोकंच नको लावू, माझे डोकं दुखू राहिलं.
आता अशी काय करू राहिली? दोन पोरांची आई झाली तू आता. बरं ऐक, तू आता चालते का माझ्याकडं? आजच्या आजच्या दिवस चल माझ्याकडं, मी उद्या सकाळी ना येते, त्याची तोपर्यंत उतरण.
हम्म. हा चल.
हा चल मग, चल माझ्यासोबत. नको टेन्शन घेऊ, मी आहे ना. आज काय तुझा मेवना पण नाही.
काय टेन्शन नको घेऊ बाई, कायमच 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 बाई, ये डोक्याला ताण मरू तिकडं.
ऐक, तुझा मेवना पण मार्केटला गेलेले, इथं आपल्याकडं कोणी नाहीये. हा चल.
चल.